माणसं जपण्याचा स्वभावही बऱ्याचदा काही लोकांना महागात पडू शकतो. कारण आजकाल काही लोक फक्त गरजेपुरतीच माणसं जपत असतात. गरज संपली की मग तू कोण आणि मी कोण हेही विसरतात. माणूस सर्व गोष्टी विसरू शकतो, पण ज्यावेळेस त्याला गरज असताना तुम्ही त्यांच्या वेळेला नव्हता ही गोष्ट तो जन्मभर विसरू शकत नाही. आयुष्यात आपल्याला बरेच लोक भेटतात. त्यात काही आपले असतात तर काही परके लोक असतात आणि काही गद्दार देखील असतात. आणि जर जवळून निरखून पाहिलं तर गद्दारांच्या यादीमध्ये परके कमी पण आपल्या जवळचेच जास्त असतात. पैशाची खरी किंमत ही माणसाला फुकटचे पैसे उडवताना किंवा बाप कमाई उडवताना कधी कळत नाही, तर स्वतःच्या कष्टाचा रुपया खर्च करतानाच खरी किंमत कळते. जर आपण प्रत्येकाचे मन जपण्याचा प्रयत्न करत राहिलो आणि स्वतःला विसरत राहिलो तर आपला विदूषक व्हायला वेळ लागत नाही. आपण मात्र जपण्याचा प्रयत्न करतो, समोरच्याला मात्र आपण फक्त विदूषकच वाटतो. मित्र आणि शत्रू हे दोन्हीही आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचे असतात. एक जगण्यासाठी आणि दुसरा जगण्याचे कारण देण्यासाठी. माणसाने कायम वेळेसोबत चालावे, काळासोबत स्वतःला बदलावे, पण आपल्या संस्कारांना मात्र कायम सोबत ठेवूनच राहावे, तरच तुम्ही खरी प्रगती करू शकाल. तुलना आणि ईर्ष्या करण्यात उगाच आपला वेळ वाया घालवू नका. कारण आयुष्यात जसे आपण कुणाच्या तरी पुढे असतो तसेच आपण कुणाच्या तरी पाठीमागे देखील असतो हे कधीच विसरू नये. जसं मोबाईलमध्ये डिलीट बटन असतं, आपल्या आयुष्यातही एखादं डिलीट बटन ठेवावेच. कारण काही नाती, काही खोटी माणसे आणि काही वाईट आठवणी या वेळेवर स्वतःच्या आयुष्यातून डिलीट केल्या तर आपलं जगणं सोयीचं होतं. आपण वेळोवेळी करत असलेला प्रयत्न हा परिसाचं काम करत असतो, जो आपल्या प्रत्येक प्रयत्नाचे रूपांतर सोन्यामध्ये करत असतो. तुमचे दोष दाखवणारा प्रत्येकजण तुमचा शत्रू नक्कीच नसतो. काही असेही लोक असतात जे तुमचं चांगलं व्हावं म्हणून तुमच्यातील दोष तुम्हाला दाखवून देत असतात. काही असे लोक जोडा जे वेळेला तुमची सावली आणि कधी गरज पडली तर तुमचा आरसा बनतील. कारण सावली कधी साथ सोडत नाही आणि आरसा कधी खोटं बोलत नाही. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.